A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. कोरोना विषाणू खबरदारीसाठी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली आढावा बैठक. राज्यामध्ये काही ठिकाणी कोविड विषाणूचे रुग्ण आढळून आल्याने खबरदारीच्या दृष्टिकोनातून उपाययोजना आखण्याकरिता जिल्हा शासकीय रुग्णालयात अप्पर जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी यांनी भेट घेऊन आढावा घेतला. तसेच रुग्णालयातील सर्व विभाग प्रमुखांची बैठक घेऊन खबरदारीच्या सूचना दिल्या. केंद्र व शासनाने कोविडच्या संभाव्य लाटीबद्दल तयार राहण्यासाठी सर्व जिल्ह्यांना आदेशित केलेले असून या अनुषंगाने अप्पर जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी यांनी दिनांक 23 डिसेंबर रोजी जिल्हा रुग्णालयास भेट देऊन सर्व विभाग प्रमुखांची बैठक घेतली. तसेच हॉस्पिटलमधील सर्व कोविड वार्ड, साधनसामुग्री, ऑक्सिजनची उपलब्धता, औषधी इत्यादी याबद्दल आढावा घेऊन आरोग्य यंत्रणेला सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. त्याचप्रमाणे या रुग्णालयात कोविडच्या अनुषंगाने किती बेड उपलब्ध आहेत याचीही माहिती घेतली. शहरात किती कोविड सेंटर आहेत याचाही आढावा घेण्यात आला. तसेच ऑक्सिजन व इतर आवश्यक सुविधाविषयी माहिती घेण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दीपक मोरे, जिल्हा आरोग्य अधिकारी कैलास शेळके, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुराडे, डॉक्टर मंगेश टेरे, वैद्यकीय अधीक्षक doctor Kale, doctor Haran, doctor Narwade, doctor Snehal Nagare, doctor Bhalerao, doctor Mene, doctor Bhakare, doctor Shyam Lakhmawar, doctor Purohit, Dnyaneshwar Chaudhari, Asha Kshirsagar व इतर सर्व संबंधित अधिकारी, डॉक्टर्स व कर्मचारी उपस्थित होते.
ताज़ा अपडेट पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें और बेल आइकन को भी प्रेस करें।